नमस्कार, मी Madhuri Vaidyaa. मध्यंतरी महाराष्ट्र शासनाने आयोजित केलेला एक चित्रपट पुरस्कार सोहळा टी व्हीवर पाहत होते आणि काजोल या अभिनेत्रीची आई तनुजा हिला पाहिल्यावर मला एकदम लहानपणचा एक गमतीशीर प्रसंग आठवला. आता तो प्रसंग सांगण्याआधी मला थोडी त्याची पार्श्वभूमी सांगायला हवी. आम्ही लहानपणी खेतवाडीत अलंकार थिएटरच्या बाजूला एक बद्रिकाश्रम नावाची पाच मजली इमारत आहे, तिथे राहायचो. आणि व्हीटीहून मुंबई बाहेरचे पाहुणे, त्यांचे पाहुणे आले की आमच्याच घरी त्यांचा मुक्काम असायचा. मग ते मुंबई वगैरे पाहायचे पाच सहा दिवस आणि परत जायचे. पण कधीतरी ते आम्हाला लहान मुलांना बरोबर घेऊन जायचे. आणि असंच एकदा एक काका आम्हाला म्हणाले की चला आज मी तुम्हाला बसमधनं मुंबईत फिरवतो. आम्ही तीन चार भावंड तयार झालो आणि त्यांच्याबरोबर गेलो. एका इमारतीसमोर ते थांबले आणि म्हणाले, तुम्हाला माहिती आहे का, ही उषा किरण बिल्डिंग आहे आणि ही तुमच्या मुंबईतली सर्वात पहिली उंच इमारत आहे. सव्वीस मजले आहेत या बिल्डिंगला. आता पाच, सहा, सात, आठ या वर्षाच्या मुलांची उंची कितीशी असणार? मान उंच करून करून डोळ्यामध्ये ते सव्वीस मजले सामावण्याचा प्रयत्न केल्यावर दमछाक झाली आणि मग प्रयत्न सोडून दिला. तेवढ्यात एक भाऊ म्हणाला, काका चला ना आपण या बिल्डिंगच्या गच्चीवर जाऊया, एवढी उंच बिल्डिंग आहे तर गच्चीवरून सबंध मुंबई दिसेल ना, आणि मग त्यात आपण आपले बद्रिकाश्रम कुठे आहे ना ते शोधूया. त्यावर ते काका हसले, आम्हाला कोण आत जाऊ देणार होतं, आणि म्हणाले चला आता निघायला हवं, उशीर होईल घरी जायला. तेवढ्यात एक मोठी गाडी गेटपाशी आली आणि गेट थोडं त्या गाडीसाठी थोडा वेळ उघडलं आणि तेवढ्यात हळूच आतमध्ये पाहिलं तर अशाच मोठ्या रंगीबेरंगी सहा सात तरी गाड्या लाईनीत उभ्या होत्या.
आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहत होतो त्या बद्रिकाश्रममध्ये दोनशे चौसष्ट खोल्या, त्यातल्या काही पान बाजार आणि इतर दुकानांना दिलेल्या होत्या, पण तरीही जवळजवळ दोनशे चाळीस बिराडांमध्ये लोक राहायचे. पण त्यापैकी फक्त एका बिराडातल्या माणसाकडेच एक पांढरी फियाट होती आणि ती गल्लीतच कुठेतरी उभी असायची. त्यानंतर आठ नऊ वर्षांनी असेल, एकाहत्तर साली अनुभव हा चित्रपट प्रदर्शित झाला. त्यामध्ये त्या काळचे आवडते कलाकार संजीव कुमार आणि तनुजा या होत्या. त्या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता सेकंड बेस्ट फीचर फिल्मचा. आणि त्यामध्ये उषा किरण या बिल्डिंगमधल्या फ्लॅटचं थोडंफार शूटिंग झालेलं होतं, त्यामुळे चित्रपटात ते पाहायला मिळालं. म्हणजे लहानपणी गच्चीवर जाण्याची जी इच्छा होती ती अपुरी राहिली होती, पण त्या बिल्डिंगचा काही भाग चित्रपटामार्फत पाहायला मिळाला. एकोणीसशे एकसष्ट सालची उषा किरण आणि आता दोन हजार पंचवीस पर्यंत अक्षरशः हजारो वीस मजल्याहून उंच इमारती मुंबईमध्ये आहेत. कांदिवलीत आणि बोरिवलीतच जवळपास प्रत्येकी तीन चारशे तीन चारशे तरी असतीलच. वरळीमधली पॅलेस रॉयल ही पूर्णत्वाच्या मार्गावर आहे आणि अठ्ठ्याऐंशी मजल्याची इमारत आहे. आणि लोखंडवाला मिनर्वा ही दोन हजार तेवीस साली पूर्ण झालेली बिल्डिंग ब्याऐंशी मजल्याची. बोरिवलीमध्ये स्काय सिटी ओबेरॉय ही सहासष्ट मजल्याची. म्हणजे याही पेक्षा उंच इमारती यापुढे बांधल्या जाणार आहेत. दुबईमधली बुर्ज खलिफा तर आता सगळ्यांनाच माहिती आहे, जगातली दोन हजार मला वाटतं दहापासूनची उंच इमारत आहे, एकशे त्रेसष्ट मजली इमारत आहे. जगातली सर्वात पहिली उंच इमारत ही दहा मजल्याची होती, नंतर ती बारा मजल्याची झाली. ती शिकागोमधली होम इन्शुरन्स बिल्डिंग.
या बिल्डिंगचं डिझाईन ज्या वास्तुविशारद यांनी केलं त्यांचं नाव बरंच मोठं आहे. विलियम ले बारॉन जिन असं त्यांचं नाव आहे. ते अमेरिकन सिटीझन होते आणि त्यांचा जन्मदिवस तीन सप्टेंबरला होता आणि म्हणून तीन सप्टेंबर हा गगनचुंबी इमारत दिवस. म्हणजे तनुजाला पाहिल्यावर उषा किरण आठवली आणि त्यानंतर मुंबईमधल्या गगनचुंबी इमारती आठवल्या आणि म्हणूनच तीन सप्टेंबरही आठवला. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया. नमस्कार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.